BR mart Gadhinglaj घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. 999 रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, TV, fridge, mixer आणि 100हूनही जास्त बक्षिसे. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गडहिंग्लज तालुका, गडहिंग्लज शहर आणि ग्रामीणच्या वतीनं आम्ही आज एक बाब निदर्शनात आणू इच्छितोय. ज्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जे एक वर्ष झालं या पालकमंत्री पदावर बसलेत, पण त्यांनी आज तागायत गडहिंग्लजचा एकही दौरा केलेला नाही. आज आम्ही एक वर्ष वाट पाहतोय. त्या दौऱ्याच्या निमित्तानं पालकमंत्र्यांच्या जवळ या गडहिंग्लज शहरातल्या बऱ्याचशा समस्या आहेत. गडहिंग्लज शहरामध्ये चालू असणारे काही कारभार अवैध असतील किंवा इतर शासकीय कामामध्ये काही चालू असलेले घोटाळे असतील, याची बाब निदर्शनात आणून देण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेली एक वर्ष पालकमंत्र्यांची वाट पाहतोय की गडहिंग्लजचा दौरा कधी लागायचा. शेवटी आम्ही कंटाळून पालकमंत्री येत नाहीत, आम्ही वाट बघून त्यांना आम्ही आज ह्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत हे एवढंच कळवतोय की तुम्ही लवकरात लवकर गडहिंग्लजचा दौरा लावावा. गडहिंग्लजचा दौरा लावण्यापाठीमागचं कारण म्हणजे गडहिंग्लज शहर हे कागल विधानसभा मतदारसंघामध्ये येतं आहे. तुम्ही कागल विधानसभा मतदारसंघामध्ये येत असताना घाबरताय की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्यात तयार झालेला आहे. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचे दौरे अंशतः काहीच नाहीत, कुठेही दौरा तुमचा झालेला नाही. यांचं नेमकं गौड बंगाल काय आहे हे पालकमंत्र्यांनी त्याचा खुलासा करावा. आणि त्याच पद्धतीने या गडहिंग्लज शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय, जे जिल्ह्याच्या 2 नंबरचं काम करणारं रुग्णालय, ज्या रुग्णालयाला राज्यात 1 नंबरचं पारितोषिक मिळालं, ज्या रुग्णालयामध्ये आज एक 700 ते 800 OPD रोजच्या होतात, जिथं रुग्ण अक्षरशः वेटिंगवर आपले नंबर लावण्यासाठी बाहेर एक एक तास लाईनमध्ये थांबतात, त्यांना बेड उपलब्ध नाहीत. प्रशासकीय म्हणून त्या दवाखान्यानं आरोग्यमंत्री असतील किंवा महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनात आणून दिली असेल ही बाब, आज त्या 100 खाटाचं खरं रोपटं बाबासाहेब कुपेकरांनी लावलं आणि त्यावेळेला तत्कालीन मंत्री आमचे शिवसेनेचे रामदास कदम होते, त्यांच्याकडं आमच्या इथल्या स्थानिक जुन्या शिवसैनिकांनी पाठपुरावा केला होता, पत्र दिलं होतं की ह्या विभागामध्ये गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि राधानगरीमधून येणारा ग्रामीण भागातून सगळ्यात जास्त वर्ग ज्यांना बाहेर रुग्णालयामध्ये, खाजगी रुग्णालयात जिथे उपचार शक्य होत नाही अशांच्यासाठी म्हणून त्यावेळी हे 100 खाटाचा दवाखाना इथं उभा केला. त्या दवाखान्यामध्ये आता अतिशय चांगली परिस्थिती आहे, रुग्णांची सेवा चांगली चालू आहे, त्याच्यामुळेच तर राज्यात 1 नंबरचा त्यांना पुरस्कार मिळाला. अशा दवाखान्यामध्ये जर का पेशंट येऊन बाहेर पाठवत असतील, कॉट संपल्यामुळे जर त्या पेशंटांना खाली उपचार घ्यायला लागत असतील, तर ही बाब गांभीर्यानं पालकमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तुम्ही आहे तर तुमच्यासाठी ही बाब मोठी नाही. हेच तुम्हाला आम्ही निदर्शनात आणून देतोय की लवकरात लवकर ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये 200 खाटांचं प्रशस्त असं वाढीव काम करून तुम्ही ज्या जागा आता रिक्त आहेत तिथं डॉक्टर नाहीत, सर्जन कमी आहेत, तिथं एक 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 डॉक्टर दोन दोन डॉक्टरांचं काम करतोय. डे नाईट काम करून सुद्धा तिथलं पेशंटांचं कव्हर होत नाही काम. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर, आमची विनंती आहे शिवसेनेच्या वतीनं, गडहिंग्लज शहरामध्ये तुमचा कागल विधानसभा मतदारसंघात खास करून दौरा लावावा आणि त्या दौऱ्यामध्ये ह्या काही बाबी आहेत त्याची तुम्ही बाब ही तपासून तुमच्या लेवलला जेवढं काय राज्य शासनाकडं तुम्हाला मदत करता येईल, तुम्ही आरोग्यमंत्री आहे, तुमच्यासाठी ही बाब मोठी नाही, तुम्ही लवकरात लवकर दौरा लावा आणि ही बाब गांभीर्याने घ्या. तुम्ही ज्या दिवशी गडहिंग्लज शहरात येणार त्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही जंगी स्वागत करू, एवढे या निमित्तानं तुम्हाला मी आवाहन करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.